हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाटणादेवी इथे आलेलो आहोत. तर आम्ही आमच्या परिवारासोबत आलेलो आहोत. तर इथे माझ्या नंदेचा परिवार आणि आमचा परिवार असे सगळे मिळून छान पाटणादेवीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर पाटणादेवी हे अतिशय मस्त निसर्गरम्य ठिकाण आहे. त्याचबरोबर ही चंडिका माता सर्वांचा नवसालाच पावणारी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका.
शिपकतायत का पैसे?
पाटणादेवीचे दर्शन घेताबरोबरच आपण पाटणादेवी येथील छानपैकी निसर्गरम्य ठिकाण देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. पाटणादेवी हे मंदिर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातील आदिशक्ती चंडिका देवीचे पवित्र मंदिर आहे. चाळीसगाव शहरापासून अवघ्या अठरा किमी अंतरावरती नैऋत्येला असणारे हे शक्तिपीठ गोताळा अभयारण्याच्या कुशीत वसलेले आहे. वर्षभर येथे भक्तांचा राबता असला तरी नवरात्रीच्या पर्वणीवर अलोट गर्दी होते. निसर्गाच्या सान्निध्यात आदिशक्तीचा जागर मनात साठवण्यासाठी परराज्यातून देखील येथे भाविक आवर्जून हजेरी लावतात. तर आता आम्ही चाळीसगाव इथून पाटणादेवी इथे निघालेलो आहोत. तर अवघ्या आम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तिथे पोहोचून गेलेलो. पाटणादेवी हे नैसर्गिक ठिकाण देखील आहे. निसर्गासह धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या पाटणादेवी परिसराला खूप महत्त्व आहे. त्यामुळेच पर्यटनप्रेमी येथे येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. तसेच या परिसराला खानदेशाचे नंदनवन देखील म्हटले जाते. उंच कड्यांवरून कोसळणारे शुभ्र धवल धबधबे, जंगली श्वापदांचा वावर, दुर्मिळ वनस्पती आणि पक्ष्यांचा अधिवास.
Science
निसर्गाचा मोठा खजिना येथे असून जवळपास आठशे औषधी वनस्पतींच्या प्रजाती इथे आहेत.
घोटाळा
त्याचप्रमाणे दोनशे बत्तीस प्रकारच्या पक्ष्यांच्या नोंदी देखील या अभयारण्यात केलेल्या आहेत.
आहे दिसते बिना पिसऱ्याचे मोर.
ससा, बिबटे, लांडगा, तरस, साप अशा अनेक वन्यजीवांचा मुक्त संचार या परिसरात आढळतो. निसर्गरम्य धबधबे, नदी नाल्यांसह वनौषधींच्या निसर्ग समृद्धीमुळेच महाराष्ट्र शासनाच्या वन विभागातर्फे संपूर्ण परिसराला अभयारण्याचा दर्जा दिला गेलेला आहे. तर आता आपण देवळामध्ये पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी छानपैकी दुकानं देखील सजलेली आहेत.
प्रसाद घेऊन जा ना ताई.
Hi guys, hi guys, तुझे सर कपडे नहीं है.
भगवतीच्या मंदिराकडे जाताना पुन्हा दोन ठिकाणी नदी ओलांडून जावे लागते. मधल्या भागात काही दगडी बांधकाम असलेले भग्नावशेष दिसतात.
खूप सुंदर नदी आहे. परिसर तर खूपच सुंदर आहे. पर्यटकांचे आकर्षण म्हणजेच येथील डोंगर रांगांमधून खाली उडी घेणारा धबधबा. हा धबधबा धावर तीर्थ किंवा धवल तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. पावसाळ्यामध्ये आणि विशेषतः श्रावणात हा परिसर आणि धबधबा पाहून मन प्रसन्न होते. साधारणपणे दीडशे फुटांवरून कोसळणाऱ्या या धबधब्यामुळे येथे खाली मोठा डोह तयार झालेला आहे. पाटणादेवीच्या या पुरातन मंदिरात देवीची भव्य मूर्ती आहे. देवळासमोर दोन भल्या मोठ्या दगडी दीपमाला आहेत. मंदिर परिसरात असलेल्या अनेक प्राचीन शिल्पाकृती पाहण्यासारख्या आहेत. या मंदिराविषयी थोडक्यात आख्यायिका सुद्धा आहे, ती तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते की माता सतीचे वडील दक्ष प्रजापती यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. सती मुलगी असूनही तिच्यासह तिचे पती महादेव यांना निमंत्रण दिले नाही. असे असूनही नारद मुनींच्या सूचनेवरून माता सती यज्ञ सोहळ्यात येतात. मात्र येथे तिचा पुन्हा अपमान केला जातो. जेव्हा माता सती अपमान झाला म्हणून स्वतःच्या शरीरातील प्राण काढून घेते, त्यामुळे तिचे शव यज्ञ मंडपात पडते. ही गोष्ट महादेवाला समजताच ते खूप क्रोधित होतात आणि तिचे शव हातात घेऊन तांडव नृत्य करू लागतात. त्यावेळी त्यांचा तिसरा नेत्रही उघडल्याने सर्वत्र थरकाप उडतो. अशावेळी त्यांना शांत करण्यासाठी भगवान विष्णू सुदर्शन चक्राने सतीच्या शवाचे तुकडे करतात. उजव्या हाताचा तुकडा पाटणा येथे पडल्याने येथे आदिशक्तीचे जागृत वरस वरदहस्त शक्तिपीठ निर्माण झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. देवीचे आद्य उपासक गोविंद स्वामी यांनी तपस्या करून चंडिकेला प्रसन्न केले. भक्तांसाठी उंच कड्यावरून खाली यावे अशी विनंती गोविंद स्वामींनी भगवतीला केली. यावर भगवतीने होकार देताना गोविंद स्वामींना मागे न पाहता पुढे चालण्यास सांगितले. धवल तीर्थाजवळ त्यांना विचित्र आवाज येतो. भगवती मागे आहे की नाही हे पाहण्यासाठी ते मागे बघतात. त्याचवेळी ते अदृश्य होते. गोविंद स्वामी पुन्हा तपश्चर्या करतात. भगवती प्रसन्न होते आणि भगवती माता सांगते की कुंडामध्ये स्नान कर, तेव्हा माझी स्वयंभूमूर्ती तुझ्या हातामध्ये येईल असे भगवती सांगते. पाटणादेवीच्या मंदिरात त्याच पाषाणाच्या स्वयंभू मूर्तीची स्थापना गोविंद स्वामी यांनी केलेली आहे.
मावशी थोडी हुशार आहे म्हणा, एवढं काही हे नाही.
शिपकतात का पैसे?
किती वेळ चिटाकले माहिती अक्का?
शिपकतात पैसे?
आता उद्या पाहते ना त्याला. आजच्या दिवसात मी इकडे इकडे.
चला, श्रद्धेचा भाग आहे ज्याचा त्याचा, है ना. देवी मातेच्या मंदिराच्या पाठीमागे जी भिंत आहे त्या भिंतीवरती असा समज आहे की पैसे जर चिपकले तर समजायचं की आपली इच्छा लवकरच पूर्ण होईल. भगवती मातेच्या मंदिराच्या जर परिसरात जर आपण फिरलो, तीनही बाजूने आपल्याला सह्याद्रीची शिखरे, त्यामधून वाहणारे ओढे, धवल तीर्थ, धबधबे, पाटणादेवी मंदिराचा परिसर, पूर्व दिशेला असलेला पेटका गड आणि आजूबाजूची दाट वनराई हे सर्व बघावयास मिळते आणि हे खूप आल्हाददायक आहे. मंदिराच्या सभामंडपातून नंदीचे दर्शन होते. सभोवताली असणारे खांब आणि भिंतीवरील अप्रतिम कोरीव काम, तसेच गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर भव्य शिवलिंग दिसते. हे मंदिर स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण आहे. सूर्योदयाचे पहिले किरण सरळ शिवलिंगावरती पडेल अशी रचना मंदिराची करण्यात आलेली आहे.
जर तुम्ही आता नवरात्रीत आलात तर या ठिकाणी महापूजा, महाप्रसाद आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले असेल. तर या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह शेजारील गुजरात, मध्य प्रदेशातून देखील हजारो भाविक पाटणादेवी येथे दर्शनासाठी येतात. नवरात्रीमध्ये देवीची येथे मोठी यात्रा भरते. भाविक आणि पर्यटकांच्या गर्दीने हा परिसर फुलून जातो. नऊ दिवस सकाळी देवीची महापूजा, सप्तशती पाठ वाचन, दुपारी आरती व नैवेद्य, सायंकाळची आरती, अष्टमीला चक्रपूजा, नवमीला हवन, दसऱ्याला शारदीय नवरात्र महोत्सवाची सांगता तसेच महाप्रसाद अशा विविध दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन येथे करण्यात येते. तसेच या परिसरामध्ये माकडं खूप आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहायचं. तसे ते काही त्रास देत नाहीत, पण प्रसाद नक्कीच खायला येतात.
आता त्याला आता त्याला उचलून टाक.
करतोय मी जरा हे पा- ते पाणी लावते डोक्याला, डोळ्यांचं पाणी. चप्पल घालून घे. घाल लवकर. मग चप्पल वरती घाल, पाय साफ करून घे जा.
अशा प्रकारे निसर्गरम्य असे हे पाटणादेवीचे मंदिर आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई नाशिक रोड भुसावळ मार्गावरती मनमाडनंतर चाळीसगाव हे रेल्वे स्थानक येते. चाळीसगाव एस टी स्टँडवरून सकाळी साडेसातपासून दर तासाला पाटणादेवीच्या बसेस सुटतात. चाळीसगाव पाटणादेवी हे अंतर अठरा किलोमीटर आहे. पाटणादेवीच्या या मंदिरात आदिशक्ती चंडिका देवीची मूर्ती आहे. तर फ्रेंड्स, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पुन्हा भेटूया नवीन आणि सुंदरशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.